नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याची आवक आणि भावात काय बदल झाला आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नवीन बदल झाला सर्व सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 6 जानेवारी 2024 रोजीचे शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 250 नगांची आवक आहे, तर ती सर्व टोटल आवक 250 नग लाल कांद्यासाठी दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर क्विंटलप्रमाणे बघितलं तर 3500 क्विंटलची आवक सकाळच्या सत्रामध्ये lasalgaon आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट या बाजार समितीमध्ये चालू आहे आणि झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांद्यासाठी कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1951 आणि सरासरी 1750 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. शेतकऱ्यांनो, या ठिकाणी lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आहे. lasalgaon या बाजार समितीमध्ये आज हे बाजारभाव चालू आहे. करा सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये फार मोठी तफावत आणि कांद्याच्या भावात घसरण एकंदरीत आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे कांद्यावर 1,60,000 रुपयाचा खर्च पदरात पडले. 9400 रुपये 64 ते 65,000 रुपयाची या ठिकाणी तोटा सहन शेतकऱ्याला करावा लागलेला आहे. 65,900 रुपयाचा त्यांना घाटा झाल्याने शेतकऱ्यांना रडण्याची वेळ सध्या आलेली आहे आणि कांदा निर्यात बंदी केल्यामुळे शेतकरी फार या ठिकाणी दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांची आज परिस्थिती आहे, दर कमी मिळाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची रडण्याची वेळ आणि कांदा निर्यात बंदीमुळे या ठिकाणी सरकारने कांदा भाव पाडण्यासाठी निर्यात बंदी केली. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कांद्याचे भाव कमी केले. तुम्हाला कांदा निर्यात बंदी उठेल का या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या मध्ये म्हणू शकता. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवावरून 10 व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया आपण माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे. धन्यवाद.